नमस्कार शेतकरी मित्रांनो, खबर महाराष्ट्राची या चॅनलवर पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक स्वागत आहे. अखेर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे, कारण राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर खरीप 2024 25% अग्रिम जमा झालेला असून आता अनेक शेतकऱ्यांना या संदर्भात SMS सुद्धा प्राप्त झालेले आहेत. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी विधानसभेत सांगितल्याप्रमाणे मार्चच्या शेवटच्या आठवड्यात पीक विम्याचे पैसे जमा होतील. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यावर आता रक्कम वर्ग व्हायला सुरुवात झालेली आहे. यातच 5 पीक विमा कंपन्यांकडून पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेली आहे. पण अजूनही ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम प्राप्त झालेली नाही त्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती असून त्यासाठी आता एक काम करावं लागणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ऑगस्ट आणि सप्टेंबर 2024 या कालावधीत मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, यामुळे खरीप पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. याच अनुषंगाने 25% पीक अग्रिम विमा हे आता मंजूर करीत राज्य शासनाने दिलासा दिलेला होता, तेव्हा मात्र रक्कम खात्यावर जमाच वर्ग केलेली नव्हती. तर तीच रक्कम म्हणजे आता 25% पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होत असून त्याचे SMS शेतकऱ्यांना प्राप्त झालेले आहेत. पण ज्या शेतकऱ्यांना अजूनही पीक विमा जमा झालेला नसेल तर कृपया त्या शेतकऱ्यांना 31 मार्च पर्यंत वाट बघणे अपेक्षित आहे, कारण सर्व शेतकऱ्यांना टप्प्याटप्प्याने ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग व्हायला सुरुवात झालेली आहे, अशी माहिती मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज देण्यात आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, अशाच शेती संबंधित माहितीसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.